बरं बरं, धन्यवाद धन्यवाद.
वारीमय जग सेवा हाच धर्म याच उक्तीप्रमाणे विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या आषाढी वाई पारी पायी पालखी सोहळ्यामध्ये कोणी कशा ना कशा प्रकारे कशी आणि कशी सेवा देतं. बेलापूर या ठिकाणी विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचा विसावा होता. या ठिकाणी कोतवाली चौकाचा राजा मित्र मंडळातर्फे अश्वांची त्याचप्रमाणे वारकऱ्यांची मोठ्या प्रमाणात सेवा केली जाते. आपल्यासोबत बोलण्यासाठी या मंडळाचे पदाधिकारी आहेत. दादा, काय सांगाल, कशा प्रकारे सेवा करता तुम्ही?
आम्हाला जी अश्वांची सेवा करायला भेटली याच्यात आम्हाला खूप आनंद आहे. बे बेलापूर गावात आम्हाला इथं येऊन आणि पूर्ण अश्व आमच्या चौकात आले, आम्हाला त्याची सेवा करायला भेटली. आमच्या मंडळाच्या मुलांना त्याचा जे आशीर्वाद भेटणार आहे श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीची सेवा करण्याचा हा आम्हाला मान भेटला, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि इथून पुढं पण आम्ही अशीच सेवा चालू ठेवू आणि जे वारकऱ्यांना जी गरज पडेल तिथं आम्ही क्षणोक्षणी उभा राहू, जिथपर्यंत आम्हाला उभा राहता येईल.
काय मिळतं सेवा करून?
सेवा करून हा जो आनंद आहे हा आम्ही व्यक्त नाही करू शकत आणि कोणाला सांगू पण नाही शकत मला हा काय आनंद भेटलाय. म्हणजे जे सकाळी उठणं, त्यांची सेवा करणं, जे भक्तिमय आणि आनंदमय वातावरण गावात तयार होतंय, मनात तयार होतंय, मुलांच्या छोट्या छोट्या मुलांना जो आनंद भेटला याच्यापासून हा बघून हा आनंद मी तुमच्या पुढं मांडू पण नाही शकत. पण याच्यातले जे दोन शब्द मी तुमच्या पुढं मांडले का हा गगनात न मावणारा आनंद आहे. हा जो वारीचा आनंद आहे हा खूप मोठा आनंद आहे हा. आणि आम्हाला त्या आनंदात सहभागी होण्याची आम्हाला दरवर्षी आपल्याला जी भेटते संधी भेटते आणि यावेळेस तर आम्हाला अश्वांची सेवा करण्याची संधी भेटली. वारीचे जे अश्व आहे मानाचे त्यांची सेवा केली आम्ही. हा आनंद अविश्वसनीय राहील या वर्षीचा.
नक्कीच या युवकांची प्रेरणा महाराष्ट्रातील सर्व युवकांनी घेतली पाहिजे. त्यांचा हा आनंद आहे हा शब्दात न मावणार आहे, अगदी गगनाला भिडणारा असा यांचा आनंद आहे. नक्कीच याची सर्वांनी दखल घेऊन वारीमध्ये वारकऱ्यांची प्रत्येक ठिकाणी जी वारी जाते त्या ठिकाणी युवकांनी अशीच सेवा या वारकऱ्यांची केली पाहिजे.